स्वागत केलं जाईल. त्यानंतर संतोषजी जाधव पोलीस पाटील यांचे या ठिकाणी स्वागत केलं जाईल. संतोषजी जाधव यांचे या ठिकाणी स्वागत केलं जाईल. त्यानंतर निवृत्ती सर यांचे या ठिकाणी स्वागत केलं जाईल. जयेशजी जोशी यांचे या ठिकाणी स्वागत केलं जाईल. जयेश जोशी यांचे या ठिकाणी स्वागत केलं जाईल. तेजस हजारे आणि मित्रमंडळ, तेजस हजारे आणि मित्रमंडळ यांना विनंती करतो आपण व्यासपीठावरती यायचे. तेजस आपल्या मित्रपरिवारांना घेऊन व्यासपीठावरती यायचे. जयेश जोशी, दिनेशजी गायकवाड यांचे या ठिकाणी स्वागत केलं जाईल. अनिलजी पवार, ऋषिकेश बोदडे, अनिलजी पवार, ऋषिकेश बोदडे, रोहित अंदुरकर, तेजस अंदुरकर, वीरेंद्र रॉय, सचिन मोडक. घ्या तुम्ही, मी नावं घेतो कारण मॅच पण चालू आहेत. आपण वरती जेवढे आपले कार्यकर्ते आहेत, जे आपले सभासद आहेत, कमिटी मेंबर आहेत, त्यांनी ते आपण पाहतो पाहुणे त्या ठिकाणी आहेत, त्यांचं स्वागत त्या ठिकाणी करायचे. दिनेश गायकवाड, ऋषिकेश बोदडे, रोहित अंदुरकर, तेजस अंदुरकर, वीरेंद्र रॉय, सचिन मोडक, साईनाथ पलस पळसमकर, भाई महेंद्र जाधव. घ्या आपण पाहुण्यांचं आपण स्वागत. आणि प्रियेश प्लीज सॉरी दादा, थोडंसं आपण पाहतोय कारण आज पहिली रात्र आहे. आहेत बघ सगळेच आहेत, पटापट आपण घेऊया. पण जे आयोजक कमिटी मेंबर तुम्ही आदली बदली व्हा फक्त. भाई महेंद्र जाधव त्यांचा स्पेशल thanks आपण या ठिकाणी करणार आहोत. डॉक्टर विवेकजी भगत, डॉक्टर दीपकजी सिंग, आदेश जोशी, अर्णव कोंगले आपण विशेष सन्मान त्या ठिकाणी करणार आहोत.
मयूर यांच्याकडून बंटीसाठी षटकार हॅट्रिकसाठी हजार रुपयाचा पारितोषिक आहे. मयूर हजारे यांच्याकडून हा पारितोषिक या ठिकाणी लागलं गेलंय. विनंती करतो जरूर आपण ज्यांची नावं घेतलेत आपले मान्यवर या ठिकाणी आहेत, सर्वांचं मान सन्मान आपल्याला या ठिकाणी करायचं आहे. कारण मी जर मान सन्मान करत बसलो आहे तर खऱ्या अर्थाने ते कीर्तनकार आपण असतात ते नेहमीच बोलतात, कीर्तनकार एक असतो पण त्या पत्रिकेमध्ये हजार गरजेचा असतो, मान सन्मान देणं गरजेचं असतो. घरची स्पर्धा आहे, जरूर या पॅडल करायचा प्रयत्न या ठिकाणी पाहिला गेला. प्रेक्षकांबरोबर जरा स्कोअर आपण या ठिकाणी पोहोचूया. प्रियेश दादा बाबरे आमच्या सोबत जोडले, एक गोड आवाज karjat टेनिस क्रिकेटचा मिनी कुणाल दाते ज्याला संबोधलं जात आहे, त्यांच्या आवाजाचा स्कोअर मैदानामध्ये जाऊन द्या.
सोळा धावा आतापर्यंत धावा पुस्तकावरती आहेत.
अनिकेत हजारे, आमचे फुलोरे दादा, विजयजी गोमारे, यशवंत खाडे, मिलिंदजी हिलाल, तेजस हजारे, जीवन कांबेरे या सर्वांचं या ठिकाणी मानसन्मान केला जाईल. संकुलमधून आलेले आमचे सर्व पाहुणे, विशाल दादा, विशाल दादा या आपले मान्यवर सर्वांना घेऊन या या ठिकाणी. विशाल दादा. तर आमचे आणखीन एक सुंदर आयोजक वाकदच्या मैदानावर त्यांच्या माध्यमातून चांगल्या स्पर्धा धर्मादादा शेलके या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचंही या ठिकाणी मानसन्मान जरूर या ठिकाणी आपण पाहतोय.
अठरा चेंडूंमध्ये वीस धावा संख्येची गरज आहे. अठरा मध्ये वीस. हॅलो चिक.
भूषण गवली, गणेश गवली, सदानंद गवली दादा, सोमनाथ बुंडेरे या आपण व्यासपीठावरती यायचं, आपलं मनापासून अधिक स्वागत. रोहिदासजी हजारे, सुरेश हजारे, गावदेवी क्रिकेट संघ कोल्हारचे सर्व खेळाडू आपण व्यासपीठावरती यायचे. रुपेशजी हजारे, बबनदादा हजारे, जामघाले मामा या आपण व्यासपीठावरती आहे. खाडे काका, सुनीलजी जोशी, साईशादा वॉटर सप्लाय या आपण व्यासपीठावरती यायचे. जरूर आपण किती बॉल किती रन्स पाहिजे जरूर जाऊया आपण कॉमबॉक्समध्ये.
अठरा चेंडूंमध्ये वीस धावसंख्येची गरज आहे. वीस बनवायच्या उर्वरित अठरा चेंडूंमध्ये.
दिलीपजी मिनमिने यांना विनंती करतो आपण व्यासपीठावरती यायची. विनायकजी गवली यांना विनंती करतो आपण व्यासपीठावरती यायची. योगेश बारशी, बंटी मस्कर, गणेश हजारे या सर्वांनी व्यासपीठावरती यायचे. या योगेश बारशी यांना विनंती करतो यायचे. या दरम्यान पाहतोय एल बी डब्ल्यू समोर सापडला. साहिल जॉईंट आहेत का आपण? चला या आपण साहिल डीजे ऑपरेटरच्या भूमिकेत लगेच पोहोचायचे. स्वागत आपण जसे वेल भेटलं तसं स्वागत घेणार आहोत आपण आता. अजून जर मान्यवरांचं स्वागत राहिलं असेल थोडंसं आपण क्रिकेटवरती पण लक्ष देऊया. मलाही माहिती आहे मॅचेस पाहायचे, डॉक्टर साहेबांचे पण मानसन्मान या ठिकाणी आहेत. अनंता धुले साहेब यांचं या ठिकाणी मानसन्मान केलं जाईल. राकेश मोरे यांचंही मानसन्मान केलं जाईल. समीर गोमारे, विजय गोमारे, संजय शिंगटे, प्रकाश वारे, दिनेश मिनमिने, चला व्यासपीठावरती यायचे. मंगेशजी विरले, मंगेश जरूर कॅमेरामध्ये कव्हर केलं जाते. कृष्णा डायरे, बघा आमचे जयवंत दादा सर्वांना आपण आमंत्रित या ठिकाणी करतात. राकेश मोरे यांचा या ठिकाणी मानसन्मान होईल. साहिल आपण तयार राहायचे डीजे आणि इथे चांगला फटका बंटीचा. येस यस अमित, अमित सकाळी लवकर उठावं लागलं असतं. अमित पहिला झेल आहे ना, वॉल वॉच आहे आपली दिवार, हा भिंतीवरचा वॉच आहे, नाही पकडली का? ओके, पण तो त्याला कुठे भेटणार? आयोजक कमिटी मेंबर आहे, त्यांना काही नाही, त्यांना काही नाही आहे. कशाला आयोजक कमिटी मेंबरला नाही, प्रेक्षकांसाठी आहे हे, प्रेक्षकांसाठी आहे. हा आयोजक कमिटी मेंबरसाठी नाही आहे, ते प्रेक्षकांसाठी आहे.
रिव्ह्यू घेण्यात आलेला पंचांकडून चेक करण्यात येत आहे. विके षटकार हॅट्रिकसाठी समथिंग पारितोषिक लावण्यात आलं होतं. पंचांकडून ओव्हर the वेस्टसाठी रिव्ह्यू घेण्यात आलेला. लावतो लावतो दादा लावतो. रिव्ह्यू रिव्ह्यू घेतलाय. सुरुवातीलाच आम्ही सर्व प्रेक्षकांची दिलगिरी व्यक्त करत आहोत की समालोचन आपल्यापर्यंत पोहोचत नाही. काही मुख्य मान्यवर आपल्या व्यासपीठावरती उपस्थित आहेत, तर त्यांचा सन्मान करणं हे आपलं आद्य कर्तव्य, मॅनेजमेंट टीमचं आद्य कर्तव्य आहे. फेअर बॉल आहे. थर्ड अंपायरचा डिसिजन इथून येत असताना फेअर डिलिव्हरी आहे, म्हणजे सहा धावा या बॉलवरती मिळतील. षटकार हॅट्रिक या ठिकाणी पूर्ण करण्यात आलेली आहे फलंदाज BUNTY WAGHE यांच्या बॅटमधून. सहा बॉल त्यांना फेस केले, सहामध्ये एकंदरीत अठरा या धावा संख्येवरती खेळतोय मैदानाच्या आतमध्ये बंटी. धावा सव्वीस, ट्वेंटी सिक्स. कमी गतीने टाकला ऑन साईडला. ओ what a shot. Front फुटला बाहेर काढत पाहत होता चेंडू, त्याला लेग ग्लान्स करत सीमा पार पाठवलेला षटकार.
आ वाकसकारांनी पकडली. जरूर जरूर दादाचा सत्कार या ठिकाणी जरूर केला जाईल. तर मयूर हजार यांच्याकडून षटकार हॅट्रिकसाठी हजार रुपयाचा पारितोषिक असेल. ब्लॉक ऑल ब्रह्मास्त्र, ब्रह्मास्त्राचा मार आपण या ठिकाणी पाहतोय.
तेरा चेंडूंमध्ये सात.
पहिला आयवा झेल जो वॉल वॉच होता वाकसवरून मोहन शेठ दलवी साहेब यांनी तो आयवा झेल घेतलाय. जरूर आपण पाहतोय. बॉल झालेला आहे. युट्यूब कॅमेरामॅन, मिडल कॅमेरामॅन थोडंसं फक्त वाकसचा जे कॅमेरामॅन चांगला कव्हर करून घे, घरी दाखव. दादा मैदानात गेला, दादा काहीतरी घेऊन आला. हां दादा, पुढच्या वर्षी वाकस संघामध्ये तुझी येणाऱ्या स्पर्धेमध्ये वाकस संघामध्ये तुझी निवड आहे जरूर. राजा वैखरेला घरी बसवा, पण तुम्ही मैदानात जा. राजा, ओ राजे सर, कॅश घेतली मोहन दादानी. हां रवी रवी कांबरी वाकसवरून या ठिकाणी दादा उपस्थित आहेत. दादाला विनंती करतो आपण व्यासपीठावरती यायचे.
सहा पाहिजेत, सहा. बारा चेंडूंमध्ये सहाची गरज आहे. बारा बॉलमध्ये सहा. Hello check, hello check, hello. बारा चेंडूंमध्ये विजयासाठी सहा धावसंख्येची इथून गरज आहे.
दिलीपजी मिनमिन आणि राजू बारशी साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांना विनंती करतो आपण व्यासपीठावरती विराजमान व्हायचे.
बारा चेंडूंमध्ये सहा धावसंख्येची गरज आहे. कोल्हारे संघाला बारा चेंडूंमध्ये आता सहा इथून करायच्यात. बंटी वाघे जबरदस्त बॅटिंग करतोय. Hello check. बारा चेंडूंमध्ये सहाची गरज असताना ओव्हर नंबर चार हे भरपूर महत्त्वपूर्ण राहणार आहे. चालू असलेला I P एलमध्ये आपण बऱ्याचशा स्पर्धा पाहत आलेलो आहे. अशाच धावा डिफेंड होत आलेल्या आहेत. एकशे अकरा धावा पंजाब सुपर किंग्सनं डिफेंड केल्या, किंग्स इलेव्हन पंजाबनं डिफेंड केल्या. त्यानंतर चौदा षटकांचा सामना, बरेचसे काही व्हेरिएशन आपण I P एलमध्ये पाहिलेले आहेत. हेच लागले महत्वपूर्ण झेल होती, निसटली हातामधून बॉल सरळ सीमा पार. इथून देखील मॅच बनवू शकले असते भोपेले संघ, परंतु निघाला चेंडू बाउंड्रीच्या बाहेर, चार धावा.
आणि इंडिव्हिज्युअल BUNTY WAGHE मैदानाच्या आतमध्ये खेळतो एकोणतीस वर. भरपूर मोठी स्पर्धा येणाऱ्या काळामध्ये आपण या स्पर्धेचं विवरण तर करणार आहोत. दोन धावा संख्येची गरज. खोला ते चेंडू, loud appeal, it's and plum समोर सापडला. फलंदाज बाद, नो आर्ग्युमेंट, बॅट्समन आउट.